नमस्कार, चला गझल लिहायला शिकूया या गझल अभ्यास मालिकेमध्ये आज आपण घेणार आहोत या मालिकेचं पुढचं प्रकरण, प्रकरण आठवं, लघुगुरु अक्षरांचा क्रम लावूया. या प्रकरणाचा हा भाग दुसरा. मागील भागात आपण काही अक्षरं, काही शब्द व काही ओळींमध्ये लघु आणि गुरु यांचा क्रम पाहिला. या भागात आपण गझल सम्राट सुरेश भट यांचीच एक पूर्ण गझल पाहूया आणि त्या गझलेच्या अनुषंगाने, गझलेच्या ओळीनुसार लघु गुरु अक्षरांचा क्रम कोणता आहे ते जाणून घेऊया. चला गझल वाचूया. येथे कुणीच नाही माझ्या परी दिवाणे, मी गीत गात आहे येथे गुन्ह्याप्रमाणे. दे जीवना मला तू आता नवी निराशा, हे दुःख नेहमीचे झाले जुने पुराणे. तेव्हा मला फुलांचा कोठे निरोप आला, माझे पसंत होणे सारे उदासवाणे. सांगू नकोस की मी तेव्हा जिवंत होतो, तेव्हा जिवंत होते माझे मरून जाणे. आणि साधी सुधी न होती माझी स्मशान यात्रा, आली तुझे निमित्ते आले तुझे पहाणे. गझल सम्राट स्वर्गीय सुरेश भटांची ही सुंदर अशी गझल आपण वाचलेली आहे. या गझलेचं थोडं निरीक्षण करा. आपण आधीच म्हटलं आहे की दीर्घसाठी गा आणि लघुसाठी ल या अक्षरांचा आपण वापर करतो आहे. तर आपल्या डोळ्यापुढून एक एक ओळ, एक एक अक्षर, एक एक शब्द जाऊ द्या. कुठला अक्षर दीर्घ आहे, कुठला अक्षर लघु आहे याचा विचार करा. तुम्हाला दिसेल की गागा लगा लगागा, गागा लगा लगागा हा लघु आणि गुरूंचा क्रम लगावली या ठिकाणी प्रत्येक ओळीत आहे. प्रत्येक ओळीचं निरीक्षण जर तुम्ही केलं तर अशी एकही ओळ नाही आहे, प्रत्येक ओळीत तुम्हाला हीच लगावली सापडेल. बघा, येथे कुणीच नाही माझ्या परी दिवाणे, गागा लगा लगागा, गागा लगा लगागा, मी गीत गात आहे येथे गुन्ह्याप्रमाणे, गागा लगा लगागा, गागा लगा लगागा. दे जीवना मला तू आता नवी निराशा, गागा लगा लगागा, गागा लगा लगागा, हे दुःख नेहमीचे झाले जुने पुराणे, गागा लगा लगागा, गागा लगा लगागा. फक्त शब्दांची ठेवण वेगळी वेगळी आहे. काही शब्द छोटे, काही मोठे, काही एकेरी शब्द, काही दोन अक्षरी शब्द, काही चार अक्षरी, काही तीन अक्षरी शब्द असे आहेत. म्हणून क्रम त्याचा फक्त वेगळा मागे पुढे लिहिलेला आहे.
पण सिक्वेन्स जो आहे लघुगुरूंचा तो तसाच आलेला आहे शेवटपर्यंत. तपासून पुन्हा एकदा पहा की तेव्हा मला फुलांचा कुठे निरोप आला, गागा लगा लगागा गागा लगा लगागा, माझे वसंत होते सारे उदासवाणे, गागा लगा लगागा गागा लगा लगागा, सांगू नकोस की मी तेव्हा जिवंत होतो, गागा लगा लगागा गागा लगा लगागा, तेव्हा जिवंत होते माझे मरून जाणे, गागा लगा लगागा गागा लगा लगागा. आहे की नाही गंमत? अगदी सुरुवातीपासून तर शेवटच्या अक्षरापर्यंत, अक्षर जर शब्द जरी कमी जास्त असले, अक्षर जरी कमी जास्त असले तरी ओळींमध्ये लघुगुरूंचा तोच क्रम. साधी सुधीन होती माझी स्मशान यात्रा, गागा लगा लगा गा गागा लगा लगा गा, आली तुझी निमित्ते आले तुझे बहाणे, गागा लगा लगा गा गागा लगा लगा. हे वृत्त गागा लगा लगा गा गागा लगा लगा गा ही लगावली लघुगुरूंचा हा क्रम प्रत्येक ओळीत प्रत्येक ओळीत जसाचा तसा सुरुवातीपासून शेवटपर्यंत अगदी कायम राहिलेला आहे. तुमच्याकडे आता एक उपाय आहे. हा व्हिडिओ इथेच पॉज करा, मागे जा, एक एक ओळ बघा, एक एक लघु अक्षर गुरु अक्षर तोच आहे की नाही, क्रम त्यांचा तोच आहे की नाही हे तपासून पहा. थोडा वेळ जाऊ द्या. आपल्याला गझल शिकायची आहे, लघु गुरु अक्षरांचा क्रम शिकायचा आहे, लगावली शिकायची आहे, एवढं तर करायलाच हवं. एवढं जर तुम्ही केलं ना, या गझलेत प्रत्येक ओळीत प्रत्येक शब्द लघुगुरूंचा क्रम तुम्ही तपासून पाहिलात तर पुढच्या सगळ्या ओळी ज्या तुमच्या मनात येतील, ज्यांचा ज्यांचा तुम्ही अभ्यास कराल त्या लघुगुरूंचा क्रम लावणं तुम्हाला सहज सोपं होईल. आता सुरेश भट यांच्याच काही वेगवेगळ्या ओळी आपण पाहूया, वेगवेगळे शेर आपण पाहूया आणि त्यातला लघुगुरूंचा क्रम पाहूया. ते लोक होते वेगळे घाईत जे गेले पुढे, मी मात्र थांबून पाहतो मागे किती जण राहिले. इथे पॉज करा व्हिडिओ आणि या ओळींची लगावली शोधून बघा. तू दिलेले दान मी स्वीकारले कुठे, एवढेही मी मनाला मारले कुठे. ह्या काही ओळी. माहीतही नाही मला आलो इथे केव्हा कसा, मीही आता शायकतो दिसतो म्हणे इतक्यात मी. या ओळी बघा, या ओळी थांबवा, हा व्हिडिओ इथे थांबवा, पॉज घ्या, या ओळींची लगावली तुम्ही स्वतः काढून बघा, तुमची लगावली नक्कीच बरोबर येईल याची मला पूर्ण आणि 100% खात्री आहे. बघा, तपासून घ्या. ते लोक होते वेगळे घाईत जे गेले पुढे, गागा लगा गागा लगा गागा लगा गागा लगा, मी मात्र थांबून पाहतो मागे किती जण गागा लगा गागा लगा गागा लगा गागा लगा.
एवढेही मी मनाला मारले कुठे, गाल गागा गाल गागा गाल गागा गा. हे या ओळींचं वृत्त आहे. आता माहीतही नाही मला आलो इथे केव्हा कसा, मीही अथाशा ऐकतो दिसलो म्हणे इतक्यात मी. गागा लगा गागा लगा गागा लगा गागा लगा आहे की नाही शेवटपर्यंत सारखं. थांबा, व्हिडिओ थांबा, पॉज करा आणि या ओळींचा लघुगुरूंचा क्रम तपासून पहा.
तुर्तास एवढंच. भेटूया पुढच्या प्रकरणात. मात्रा मोजायला शिकूया या प्रकरणात. धन्यवाद.